नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आरोही, श्रेया आणि आर्यन या तिघांना लिंब नेसायचं आहे, देवीचा लिंब. तर ते चालू मित्रांनो, तुम्हाला दाखवत आहे. आणि इकडे आमचं समोर एकदम मातेचं मंदिर आणि त्यांना लिंब या ठिकाणी नेसवलेलं आहे. तर त्याला तुम्हाला दाखवलं मी कशा प्रकारे समोर कसं असतं ते. तर चला आरोही, चटके बसू राहिले का?
चला पळा पळा.
चला, चुलणे बसू राहिले, चटके बसत नाही म्हणते नाही का आरोही? चला.
लावतो लिमणे असल्यावर भारी वाटत.
हात कर असे असे साधे.
लिमण्यासला फोटो काढून सरते तुम्ही.
तिथं म्हणलं तर.
स्वस्तिक काढणार आहे त्याच्या पायावरती.
हो.
या ना कुंकवाची या ना.
आई भाऊ दादू चल. आई चल चल चल. अरे इकडे ये.
टिक्का लावायचा ये इकडं.
तिला हा हिला श्रेयाला लावा. ते तांदूळ लावा त्याला.
ये इकडं.
अरे थांब.
लावा तांदूळ, थांब रे.
अरे काढून ये थांब ना दादू.
ते घेतले त्यानं काढून.
लय कुची नाही ते.
थांब ना.
डबल गाडी
आर्यन इकडे चाल लवकर.
पुढे बघ पुढे.
आणि
उघडला असतो.
दे बड लागेल.
बस ओके. आणि मित्रांनो, इथे पाठीमागे माता जगदंबेच्या मंदिराचं बांधकाम चालू आहे, आपण पाहू शकतो. या ठिकाणी स्लॅब टाकण्याची तयारी सुरू आहे. भव्य असं मंदिर आहे मित्रांनो आणि या मंदिरासाठी जवळपास 3.5 कोटी खर्च अपेक्षित आहे. तर नक्की भाविक भक्तांनी या ठिकाणी थोडं हाताने मदत करा.